श्री स्वामी समर्थ. त्याच आपण सत्यनारायण पूजा घरीच कशी करायची हे बघणार आहोत. तर आपण आधी काय करायचं ना, ती जागा स्वच्छ पुसून वगैरे घ्यायची आणि खाली चौरंग आपण जो ठेवतो त्याच्या खाली हळदीचं स्वस्तिक काढायचं आणि मग आपण कोणती पण पूजा करताना आधी खाली स हळदीचं स्वस्तिक काढायचं, मग चौरंग पाट किंवा आपल्याला जे घ्यायचं आपण ते ठेवून घ्यायचं आहे. आता मी याच्यावरती एक लाल कपडा टाकलेला आहे, सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे. आधी मी सत्यनारायणच्या फोटोची पूजा करून घेतलेली आहे, हळदी कुंकू अक्षता वगैरे वाहून. त्याच्यानंतर मी इथं सगळं जे जे पूजेसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे तर ते मी इथं घेऊन आलेली. आता तुम्ही याच्यात मी साखरेचा आपला प्रसाद लागणार आहे, नैवेद्य लागणार आहे, तर मी तीन वाट्यांमध्ये साखर घेतलेली आहे. थोडेसे गहू लागणार आहे कलशाखाली, तांदूळ लागणार आहेत आपल्याला, केळी, तर हे सगळं घेऊन घेतलेलं आहे मी. आता मी इथं आपण आधी काय करायचं ना, गहू घालायचे, गहू म्हणजे गहू ठेवायचे आहेत तिथं आधी, मग त्याच्यावरती आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. आता मी इथं कुंकवाचं स्वस्तिक काढून घेते. तर आपल्याला साईडने आंब्याचे डहाळे जर तुम्हाला भेटत असतील तर चार डहाळे आपल्याला लावायचे आहेत. मी पानं घेतलेले आहेत, माझ्याकडे नव्हते म्हणून. तर कलश घेतलेला आहे पाणी भरून. तर या कलशात आता आपल्याला मी याच्यात सुपारी आणि कॉईन ऑलरेडी टाकलेला आहे. तर मी याच्यात आता हळदी कुंकू अक्षदा वाहून देते आणि त्याच्यानंतर आपल्याला फूल व्हायचे.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
मी हे कुंकवाचे पाच बोटं लावून घेणार आहे, तुम्ही पण तसं करून घ्यायचं आहे कलशाला.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने.
त्याच्यानंतर आपल्याला कलश उचलून गव्हांच्या याच्यावरती आपण स्वस्तिक काढून ठेवलं त्याच्यावरती ठेवायचं आहे. आता तुम्ही आता आपण तो ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला विड्याची पानं घ्यायची आहेत पाच. आता कलशामध्ये आपल्याला विड्याची पानं पाच लावून घ्यायची म्हणजे ठेवून घ्यायची. तर आता मी ते पाच पानं ठेवून घेतलेली. त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे तांदळाचं जे ताट असतं आपलं ते ताट आपण त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आता मी हे तांदळाचं ताट त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे.
त्याच्यानंतर आपल्या बाळकृष्णाची मूर्ती त्याच्यामध्ये ठेवून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपल्याला पूजा स्टार्ट करायची.
आता आपण बाळकृष्ण देवतेची पूजा करून घेऊया. तर म्हणे आता श्री बाळकृष्ण देवता नम विलेपनाथ चंदनम समर्पयामी असं म्हणून बाळकृष्णाला आपल्याला अष्टगंध लावायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून द्यायचे. आता आपल्याकडे सत्यनारायण देवाचं पुस्तक असतं, आपण त्याच्यात सगळे ते मंत्र दिलेले असतात. आता तुम्ही ते मंत्र म्हणून आपण ही सगळी विधी करायची आहे. आता आपण हळदी कुंकू आणि अक्षता वाहून दिलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला करायचं आहे श्री बाळकृष्ण देवता मे नमः ऋतुकालाद्य पुष्पम समर्पयामी. आता आपल्याला बाळकृष्ण देवताला फूल व्हायचं आहे. आता आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आपल्या बाळकृष्ण देवताला. आता नंतर आपल्याला त्याच्यानंतर आपला दिवा ओवाळून घ्यायचा आहे.
आता आपण पुढे विड्याची पानं ठेवून घ्यायची. दोन दोन विड्याची पानं ठेवलेली आहेत मी आपले तीन दैवतांसाठी, पहिले गणपती, नंतर कुलदैवत आणि वरुणदेव. तर आपण पहिले आता गणपतीची स्थापना करून घेऊया. तर सुरुवातीला आपल्याला गणपतीची स्थापना करण्यासाठी आधी विड्याची पानांवरती आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत. आता मी त्याच्यावरती अक्षदा वा ठेवते आधी. आता अक्षदा ठेवून झाल्या, त्याच्यानंतर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्या हळदी कुंकू वाहिल्यानंतर गणपतीची आपल्याला स्थापना करायची आहे.
श्री महागणपतये नमः विलेपनाथ चंदनम समर्पयामी. आता आपण चंदन लावून श्री महागणपतये नमः अलंकारार्थे अक्षतं समर्पयामी. हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रवणी समर्पयामी. आता आपण असं म्हणून सुपारीला अक्षदा आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे. आता श्री महागणपतये नमः त्रि ऋतुलोकाद्यो पुष्पं समर्पयामी. आता आपण असे म्हणून फूल व्हायचे. श्री महागणपते नमः धूपम अग्रपयामी. आता आपण अगरबत्तीने ओवाळून घ्यायचे. श्री महागणपते नमः दीपम दर्शपयामी. आता दिव्याने ओवाळून घ्यायचे.
आता आपल्याला पुढे एक पाण्याने सुपारीसमोर पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर आपल्याला खडीसाखरेची जी वाटी असते, म्हणजे साखर घेतलेली मी, तर ती त्याच्यावरती ठेवायची. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गायत्री मंत्र म्हणून त्या वाटीत तुळशीचे पान ठेवायचे. आता मी तुळशीचं पान घेतले आणि गायत्री मंत्र म्हणून घेऊया. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता हे तुळशीचं पान आपण वाटीत ठेवायचे. आता
नंतर आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, ते आपल्याला गणपतीच्या सुपारीसमोर ठेवायचं आहे. तर ते ठेवताना आपल्याला खालील मंत्र म्हणायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आपल्याला गणपतीसमोर ठेवून द्यायचं आहे. आपल्याला पुढची मांडणी करायची कुलदेवतेची.
आता आपल्याला पुढची मांडणी करून घ्यायची कुलदेवतेची.
आता कुलदेवतेची मांडणी करताना पहिले आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत.
तर आता मी विड्याची पानं ऑलरेडी ठेवलेली. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती अक्षदा घालायच्या आहेत. नंतर अक्षदा टाकून झाल्या की त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे.
त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं त्याच्यानंतर
हळदी कुंकू वाहिल्यानंतर मग आपल्या कुलदेवतेची आपण स्थापना करून घ्यायची.
त्याच्यानंतर आपल्याला कुलदेवतेची सुपारी त्याच्यावरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर गंध.
आता श्री कुलदेवताय नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी असे म्हणून आपण सुपारीला अष्टगंध लावून घ्यायचं आहे.
श्री कुलदेवताय नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. आता आपल्याला चंदन लावून घ्यायचं आहे.
तर श्री कुलदेवताय नमः अलंकारार्थे अक्षतम समर्पयामी.
त्याच्यानंतर आपल्याला पुढचे तेच सेम करायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या,
हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रविणी समर्पयामी. आता हळदी कुंकू आणि अक्षदा आपण वाहून द्यायचे.
अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर आपल्याला फूल व्हायचं आहे.
नंतर श्री कुलदेवताय नमः ऋतुकालाद्य पुष्पम समर्पयामी. आता पुष्प आपल्याला वाह वाहून द्यायचे. श्री कुलदेवताय नमः धूपम आग्रपयामी.
त्याच्यानंतर आपल्याला अगरबत्ती घ्यायची,
आता अगरबत्तीने ओवाळून घ्यायचे. श्री कुलदेवताय नमः दीपम दर्शयामी.
त्याच्यानंतर दिवा ओवाळून घ्यायचं.
आता दिव्याने आपल्याला ओवाळून घ्यायचे. आता सुपारीसमोर पाण्याने आपल्याला एक भरीव चौकोन काढून ठेवाय काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती साखरेची वाटी ठेवायची आणि त्याच्यानंतर आपण गायत्री मंत्र म्हणून त्या वाटीत तुळशीचे पान ठेवायचं आहे.
स्वामी समर्थ. आता आपल्याला भरीव चौकोन काढून घ्यायचं आहे. तर त्याच्यात प्रसाद नैवेद्याची वाटी ठेवायची. त्याच्यात तुळशीचं पान टाकताना आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचं आहे.
तर ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
आता ते तुळशीचं पान मी वाटीत ठेवून देते.
आता तुळशीचं पान आपण वाहिलं. आता आपण गण कुलदेवतेच्या सुपारीसमोर आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला तो पुढचा मंत्र म्हणायचा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि कुलदेवतेच्या सुपारीसमोर ठेवताना आपल्याला खालील मंत्र म्हणायचे आहेत. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मण ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
आता आपल्याला ते पान कुलदेवतेला वाहून द्यायचे.
आपण हे तुळशीचं पान कुलदेवतेच्या सुपारीला व्हायचं आहे. तर पुढचं आपल्याला वरुण देवतेची पूजा आपण आता पहिले याच्यावरती अक्षता ठेवून घेणार आहोत.
आता आपल्याला करायची श्री वरुण देवतेची पूजा. आता मी त्याच्यावरती परत अक्षदा ठेवलेल्या आहेत. त्याच्यावरती आपल्याला अक्षता ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती परत सेम तसंच करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे.
हळदी कुंकू
हळदी कुंकू वाहून झाला की त्याच्यानंतर आपल्याला श्री वरुण देवताला आपली स्थापना करायची वरुण देवताची.
वरुण सुपारी मांडायची.
त्याच्यानंतर म्हणायचं आहे श्री वरुण देवताय नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी.
श्री वरुण देवताय नमः. विलेपनार्थ चंदनम समर्पयामी.
आता आपल्याला वरुण देवतेला अष्टगंध लावून घ्यायचं आहे.
आता याला चंदन लावून घ्यायचं.
श्री वरुण देवताय नमः अलंकारार्थे अक्षतम समर्पयामी.
त्याच्यानंतर हळदी कुंकू अक्षता वरुण देवताला आपण वाहून द्यायचे आहे.
हरिद्रम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामी. आता आपल्याला हळदी कुंकू आणि वाहून द्यायचं आहे अक्षता.
आपल्याला
त्याच्यानंतर श्री वरुण देवताय नमः ऋतुकालाद्वम पुष्पम समर्पयामी. नंतर आपल्याला फुल व्हायचे. श्री वरुण देवताय नमः धूपम अग्रपयामी.
तर अगरबत्ती ओवाळायची.
आता आपल्याला अगरबत्तीने ओवाळून घ्यायचे. श्री वरुण देवताय नमः दीपम दर्शयामी. आता आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचे.
तर दिवा ओवाळून
आता सुपारीसमोर आपल्याला पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला पाण्याचा चौकोन काढायचा.
त्याच्यानंतर आपल्याला गायत्री मंत्र म्हणून त्या वाटीत तुळशीचे पान ठेवायचे.
प्रसादाची नैवेद्याची वाटी त्याच्यावरती ठेवायची.
आता मी तुळशीचं पान घेते.
त्याच्यावरती परत तुळशीचं पान आपल्याला म्हणायचं आहे.
ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
आता मी तुळशीचं पान वाटीत ठेवून देणार आहे. नंतर तुळशीचं पान वरुण देवतेच्या सुपारीवर ठेवताना आपल्याला खालील मंत्र म्हणायचा आहे.
त्याच्यानंतर आपल्याला वरून वरुण देवतेला तुळशीचं पान अर्पण करताना म्हणायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आपल्याला ही तुळशीचं पान आता वरुण देवतेला वाहून द्यायचं आहे. आता मी आता इथं शिऱ्याचा आपला नैवेद्य बनवून आणलेला आहे प्रसाद, तर आपण आता तो दाखवून देऊया. आता मी इथं पाण्याने आपल्याला आधी भरीव चौकोन काढायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य जो असतो आपला तो ठेवून द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर परत आपल्याला एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि आपल्याला गायत्री मंत्र म्हणून घ्यायचं आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता जे तुळशीचं पान आहे आपलं ते आपण आता नैवेद्यावरती ठेवून द्यायचं आहे. आता मी हे तुळशीचं पान नैवेद्यावरती ठेवून देते. त्याच्यानंतर अजून एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे का बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. आता आपल्याला ते तुळशीचं पान बाळकृष्णाच्या मूर्तीला वाहून द्यायचं आहे. आता मी ते पान वाहून देते बाळकृष्णाच्या मूर्तीला.
आता या प्रकारे मी पूजेची मांडणी करून घेतलेली आहे पूर्ण. तुम्ही पण याप्रमाणे तुमच्या पूजेची मांडणी करून घेऊ शकता. खूप साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने ही मांडणी केलेली मी, म्हणजे खूप अवघड नाही आहे, कोणालाच खूप अवघड जाणार नाही अशा पद्धतीने ही मांडणी मी केलेली आहे. तुम्ही पण यारित्या करू करून घ्या आणि दर पौर्णिमेला ही पूजा नक्की करा. खूप तुम्हाला पण खूप अनुभव येईल, मला पण खूप अनुभव आले जेव्हापासून मी करायला लागली तेव्हापासून. आता हे सत्यनारायण पूजेचं पुस्तक आहे माझ्याकडे, ते याच्यात आपल्याकडे जे अध्याय असतात ही सगळी पूजा मांडणी झाली की मग त्याच्यानंतर आपल्याला हे पाच अध्याय वाचून घ्यायचे आहेत.
आता मी इथे सगळी मांडणी करून घेतलेली आहे. नैवेद्य आपला जो प्रसाद असतो तो आपला फक्त घरातल्या मेंबरलाच खाऊ घालायचा आहे. बाहेरचं कोणी आलं कोणी त्यांना द्यायचा नाही, म्हणून प्रसाद आपला थोडाच बनवायचा आणि म्हणजे जेणेकरून आपण संपवू शकतो, तो उरायला नको आहे म्हणून आपण थोडासाच प्रसाद बनवायचा. आपल्या घरातले जे मेंबर असतात तेवढ्यांनाच फक्त द्यायचं, बाहेरच्यांना द्यायचा नाही. तर ही पूजा केल्यावर खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. दर पौर्णिमेला ही पूजा आपण करायची असते, त्याच्याने खूप आपल्या घरात सुख समृद्धी सगळं येतं, आपल्या घरात सगळं नांदतं.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
आपण याप्रमाणे सगळी पूजा मांडून घेतलेली आहे. आता मी ही सगळी मांडणी करून घेतलेली. त्याच्यानंतर आपण काय करायचं ना, त्याच्यानंतर पुस्तकात जे आपले पाच अध्याय असतात ते पूर्ण पाच अध्याय वाचून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण आरती करून घ्यायची.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
खूप छान असं प्रसन्न वाटतं ही पूजा केल्यावरती आणि आपल्या घरात कधीच काही कमी पडत नाही, कधीच नाही. खूप म्हणजे इतकं प्रसन्न वाटतं ना, खूप सुंदर अशी ही पूजा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ही पूजा करायला सुरुवात करायची. दर पौर्णिमेला आपण सुरू पूजा करायची हा. आणि उपवास आपल्या ह्याच्याने ज्याला झेपत असेल त्याने उपवास करावा, नसेल उपवास करायचा तरी काही हरकत नाही. फक्त उपवास न करता जरी ही पूजा केली तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही की उपवासच केला पाहिजे किंवा काय. आता काहींना काही असतं म्हणजे नाही होत, नाही करता येत उपवास, तर मग आम्ही मग त्यांना असं वाटतं की आम्ही पूजा करू नाही शकत का? नाही करू शकता तुम्ही. ज्यांना उपवास त्यांना वाटत असेल की नाही बाबा मला उपवास करून मग ही पूजा करायची, तर तुम्ही उपवास करून पण ही पूजा करू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बुवा आता मला उपवास नाही झेपणार आहे तर मग ही पूजा मी करू की नको, करू शकता तुम्ही ही पूजा. तुम्हाला उपवास तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, तरी ही पूजा आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा आपण करायची. आणि या पूजेमुळे आपल्या घरात सुख समृद्धी सगळं म्हणजे अगदी छान इतकं प्रसन्न वाटतं ना. मी जेव्हापासून ही पूजा करायला लागली ना, मला तर खूप अनुभव आलेला आहे. मला स्वतःला माझ्या घरात खूप सुंदर म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. माझी मुलगी पण खूप आनंदात, तिला पण खूप आवडतं पूजा बघायला करायला, ती पण खूप आवडीने.
आता आपण ही पूजा घरी साध्या सोप्या पद्धतीनेच केलेली, खूप काही अवघड नाही. आपल्या घरातून साहित्य आणि ज्या आपल्या तीन देवतांच्या आपण ज्या सुपारी मांडलेल्या आहेत, गणपतीची, कुलदेवतेची, वरुण देवतेची, तर त्याच सुपाऱ्या आपल्या पुढच्या पूजेला पण मांडायच्या आहेत. आपण त्या सुपाऱ्या वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात तुम्ही ठेवून द्यायची. म्हणजे ही गणपतीची नाही तर एखाद्या कागदाच्या ह्याच्यात तुम्ही लिहून ही गणपतीची, कुलदेवतेची, वरुण देवतेची असे नावं लिहून त्याची सुपारी त्या कागदामध्ये ठेवून द्यायची आणि परत पुढच्या पौर्णिमेला त्याच सुपाऱ्या आपण त्याच तिथं पूजेला मांडायच्या आहेत. तुम्हाला कागदात तुम्हाला वेगळं तुम्ही फक्त लक्षात ठेवायचं, पण ही आपल्या गणपतीची आहे, वरुण देवतेची, कुलदेवतेची असं. तर तुम्ही कोणत्या पण पद्धतीने तुम्ही तुमच्या अनुसार तुम्ही तिथं ठेवू शकता. असं काही नाही की कागदात ठेवा किंवा तुम्हाला तुमच्या ह्याच्याने तुम्ही करून घ्यायचं आहे ते. पण ह्याच सुपाऱ्या आपल्याला पुढच्या पूजेला, पौर्णिमेला पण वापरायच्या आहेत. आता माझी मांडणी झालेली, माझं सगळं झालेलं आहे. तर मी आता याच्यानंतर पाच अध्याय वाचून घेणार आहे आणि माझी पूजा पूर्ण मी करून घेणार आहे. तर तुम्ही पण याप्रमाणे नक्की करून बघा पूजा, तुम्हाला पण खूप छान प्रसन्न वाटेल. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला आवडली असेल माझ्या पूजेचा व्हिडिओ तर नक्की करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.